आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी महाराष्ट्र राज्याचा 2024-25चा अर्थसंकल्प त्या विधिमंडळामध्ये मांडला. माननीय अजितदादा पवार साहेबांनी दहाव्यांदा अर्थमंत्री म्हणून या महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्प आज त्यांनी मांडला आहे. राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी आज हा मांडलेला अर्थसंकल्प सर्वजन हिताय सर्वजन सुखाय, पंढरीच्या वारीपासून ते शेतकऱ्यापासून ते माझ्या माता भगिनी, माझा तरुण युवक, महाराष्ट्रातील उद्योजक, महाराष्ट्रामधील इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्यांना गती देणारा विकासाला असा हा अर्थसंकल्प आज माननीय अजितदादा पवारांनी मांडला. पंढरीची वारी मी याच्यासाठी म्हणालो की पहिल्यांदाच मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ याची स्थापना करण्यात आली आणि वारीमधील मुख्य दिंडीमध्ये सामील होणाऱ्या दिंडींना 20,000 रुपयाचं अनुदान हे महाराष्ट्र शासन देते. त्याचप्रमाणे माझ्या माता भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आज घोषित करण्यात आली. माझ्या प्रत्येक 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंतच्या माझ्या माता भगिनींना दरमहा 1500 रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये, म्हणजे ज्याला आपण डायरेक्ट बँक ट्रान्सफर म्हणतो, ह्या पद्धतीने अनुदान हे महाराष्ट्र शासन देणार आहे. जवळजवळ 46,000 कोटीचं त्यासाठी लागणारी तरतूद ही महायुतीच्या सरकारने केलेली आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, जवळजवळ 52 लाख कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. वर्षातून 3 गॅस सिलेंडर हे महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणार आहे. हा देखील एक माझ्या माता भगिनींसाठी क्रांतिकारी निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. त्याचप्रमाणे पिंक रिक्षा म्हणजे 17 शहरांमध्ये जवळजवळ 10,000 पिंक रिक्षा ह्यासाठी अनुदान हे महाराष्ट्र शासन देणार आहे. महिलांच्या आरोग्यासाठी भरीव अशी आर्थिक तरतूद ह्या बजेटमध्ये करण्यात आलेली आहे. माझ्या माता भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजेत. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजना महिला उद्योजकांसाठी आज आणण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना आधार देण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे. माझ्या बळीराजाला, जो माझा अन्नदाता आहे, त्याच्यासाठी जवळजवळ ज्यांच्याकडे 7.5 हॉर्स पॉवरपेक्षा कमीच्या मोटर्स आहेत अशा 44 लाख शेतकऱ्यांना मुफ्त वीज पुरवठा यापुढे शासन करणार आहे. हा खूप मोठा दिलासा माझ्या बळीराजाला दिलेला आहे. केंद्राकडनं नमो किसान योजना आहे, त्याच्यामध्ये भागीदार हे महाराष्ट्र शासन देखील आहे. त्यांना महिन्याला 10,000 रुपये अशा 10 लाख युवकांना महाराष्ट्र सरकार हे अप्रेंटिसशिपच्या वेळेला अनुदान देणार आहे. जवळजवळ 10,000 कोटीची तरतूद ही ह्या बजेटमध्ये केलेली आहे. Thane शहरासाठी बोलायचं झालं तर ठाण्याचा जो सागरी रस्ता आहे, म्हणजे माजिवड्यापासून बाळकुमपासून ते गायमुखपर्यंत जवळजवळ 3,000 कोटीची ह्या योजनेसाठी तरतूद करण्यात आलेली आहे. 2027-28 पर्यंत हा रस्ता पूर्ण होईल अशा प्रकारचं त्याचं नियोजन केलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चरसाठी खूप मोठी आर्थिक तरतूद ह्या सरकारने केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे वॅट जो मुंबई महापालिका असेल, Thane महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, डिझेलवर 24% वॅट होता, तो 21% जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे हा या तिन्ही महानगरपालिकेमध्ये करण्यात आलेला आहे. पेट्रोलमध्ये जवळजवळ 65 पैशांनी पेट्रोलचे रेट लगेच कमी झालेले आहेत. आणि म्हणून आजचं हे जे बजेट महायुतीचे आमचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी जे सादर केलं, राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस या तिन्ही नेत्यांचे मनापासून आभार आम्ही मानतो. सर्वजन हिताय सर्वजन सुखाय सर्वसमावेशक पंढरीच्या वारीपासून ते महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसापर्यंत दिलासा देणारा आजचा हा अर्थसंकल्प आहे.
सर, यावरून विरोधक अनेक टीका करतायत. काही जण उद्धव ठाकरे म्हणतात की मोदींवर अवलंबून नका ठेवू, स्वावलंबी बनवा. तर मुलगा मुलगी भेदभाव करू नका. नाना पटोले असं म्हणतात की फेकू सरकारनं आश्वासनाचा पाऊस पाडलाय.
आता आज ज्या वेळेला ते बाईट देत होते त्या विधिमंडळामध्ये मी पण होतो की नक्की ह्या अर्थसंकल्पाच्या विरोधात बोलायचं काय हे त्यांना सुचत नव्हतं. हा अर्थसंकल्प पंढरीच्या वारीमध्ये जाणाऱ्या माझ्या वारकऱ्यांसाठी आहे, हा माझ्या लाडक्या बहिणीसाठी आहे. ही माझ्या भगिनी जी गॅसवर रोज आपल्याला आपल्या घरातील लोकांसाठी अन्न शिजवते, ते 3 सिलेंडर वर्षामधनं महाराष्ट्र शासन देणार आहे. पिंक रिक्षाची योजना आणलेली आहे, तरुणांसाठी स्टायपेंड अप्रेंटिसशिप करत असताना आणलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम या अर्थसंकल्पाने केलेलं आहे. आणि माननीय अजितदादांनी स्पष्टपणे आपल्या भाषणामध्ये सांगितलं की ह्यासाठी लागणारी संपूर्ण आर्थिक तरतूद महाराष्ट्राची आर्थिक घडी कुठेही न बिघडता आम्ही केलेली आहे. आम्ही जाहीर केलेली कुठलीही घोषणा ही फसवी नसून त्या लवकरात लवकर कार्यान्वित होतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तर 1 जुलैपासूनच कार्यान्वित होणार आहे. त्यामुळे विरोधकांनी केलेले आरोप हे नैराश्यातनं आहेत हे आपल्याला स्पष्टपणे जाणवतं.
सर, अजूनही पेट्रोल आणि डिझेलचे भाव कमी व्हावे अशी ग्राहकांची मागणी आहे. या संदर्भात काही जास्त 65 पैशांचीच फक्त कमी.
पेट्रोल आणि डिझेल हे GST खालती नाही आहे, त्यामुळे व्हॅट याच्यावर अवलंबला जातो जो प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळा आहे. महाराष्ट्रा व्यतिरिक्त ज्या 3 महापालिकांची मी नावं घेतली इथे आपल्याकडे डिझेलवरती व्हॅट 24% होता आणि बाकी महाराष्ट्रामध्ये तो 21% होता. त्यामुळे ठाणेकर असेल, नवी मुंबईकर असेल, मुंबईकर असेल यांना अतिरिक्त 3% व्हॅट डिझेलवरती भरावा लागायचा, तो आज सरकारने कमी केलेला आहे. 65 पैशाचा दिलासा हा पेट्रोलमध्ये दिलेला आहे. मला मान्य आहे की सामान्य लोकांना ह्याच्यातनं नक्कीच फायदा होईल, पण लोकांच्या अपेक्षा जास्त आहेत, याबद्दल देखील सरकार सकारात्मक आहे.
सर, कळवा मुंबईसाठी 50 कोटीचा निधी दिल्यानंतर जितेंद्र आव्हाड देखील टीका केलेली की खोके देऊन लोक विकत घेता येत नाही.
आता कसं आहे, स्वतःचं जे चांगलं आणि दुसऱ्याचं जे कार्ट. आपण 15 वर्ष आमदार आहात, आपण महायुती महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मंत्री होतात, 2014मध्ये देखील 6 महिन्यासाठी आपण मंत्री होतात. त्यावेळेला आपण आमदार म्हणून आणलेला निधी, मंत्री म्हणून आणलेला निधी हा आपण कळवा मुंब्र्यातील मतं विकत घेण्यासाठी आणला होता का? म्हणजे आम्ही निधी आणला तर मतदारांना विकत घेण्यासाठी आणि तुम्ही 15 वर्षामध्ये निधी आणलात तर तो विकासासाठी. त्यामुळे वैफल्यग्रस्त डॉक्टर जितेंद्र आव्हाड झालेले आहेत. त्यांना वाटलं देखील नव्हतं की अशा प्रकारचा निधी महायुतीचं सरकार, कारण ते वारंवार मुंब्र्यामध्ये अल्पसंख्याक समाज आहे म्हणून युती सरकार निधी देणार नाही अशा प्रकारचे आरोप कायम ते करत आले. पण लोकसभा निवडणुकीमध्ये कळव्या मुंब्र्यामध्ये महायुतीचे खासदारकीचे कल्याणचे आमचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मताधिक्य नसताना देखील महायुतीच्या सरकारने कळव्या मुंब्र्याचा विकास झाला पाहिजे म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये 50 कोटीचा निधी दिला. आम्हाला विश्वास आहे की मी आणि माझे सहकारी प्रदेशचे सरचिटणीस नजीब मुल्ला, तिथले आमचे सगळे स्थानिक नगरसेवक यांनी अजून निधीची मागणी माननीय अजितदादांकडे आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून भरघोस निधी मुंब्र्या कळव्याच्या विकासासाठी नक्कीच महायुतीचं सरकार देईल.
पण 2-2 कोटीची ऑफर देखील नगरसेवकांना दिली जाते असा देखील आरोप त्यांनी केला.
नाही, आम्ही कोणालाही कुठलीही ऑफर दिलेली नाही. आमच्या मंचावर जे नगरसेवक त्या दिवशी आलेले हे स्वखुशीने आलेले, पण स्वतःच्या मतदारसंघामध्ये आपल्या पायाखालची वाळू सरकत चालल्यानंतर कुठल्या म्हणजे मी बरेच वेळा PA ला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, पण अजितदादांनी वेळ दिली. आपण देवगिरीला गेलात तर प्रत्येक येणाऱ्या आमदाराला अजितदादा भेटतात. आपण मंत्रालयामध्ये 6व्या मजल्यावर त्यांच्या कार्यालयामध्ये गेलात तर प्रत्येक आमदाराला काय, प्रत्येक महाराष्ट्रातनं आलेल्या